नमस्कार, आज मी बनवून दाखवणार आहे नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचे आणि अगदी वेगळ्या पद्धतीने मसाला pohe. तर सारखं सारखं त्याच त्याच चवीचे pohe खाऊन कंटाळलात किंवा काही वेगळी मस्त फ्लेवरची चव चाखायची असेल तर याला एकदा जरूर बनवून पहा, सगळेच आवडीने खातील. तर चला मग pohe बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊ मुठभर कोथिंबीर आणि ओल्या किंवा सुक्या नारळाचे थोडेसे तुकडे. यानंतर 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 पुदिनाची पानं, तसेच अर्धा चमचा जिरं, 3 लसणाच्या पाकळ्या. तुम्ही वाटल्यास यासोबत आलंसुद्धा वापरू शकता. यानंतर अर्ध्या लिंबाचा रस व अर्धा चमचा मीठ टाकू. शेवटी हे छान स्मूथ वाटण्यासाठी यात अगदी थोडंसं पाणी टाकून याला वाटून घेऊ. पहा, हे व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे वाटून घ्यायचं. आता याला थोड्या वेळ बाजूला ठेवूया. आणि pohe बनवण्यासाठी मी इथं 2 जणांच्या प्रमाणात pohe घेत आहे, म्हणजेच की 3 मूठ इतके. तर हा माझा परफेक्ट माप आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. आणि नंतर पोह्यांना नेहमी जसं साफ करून धुवून घेता तसं घ्यायचं. फक्त पोह्यांचा लगदा होऊ नये याची काळजी घ्यावी. तर मी पोह्यांना एका पाण्याने धुवून लगेच असं चाळणीत काढून पसरवून घेतलंय. आणि नंतर यात थोडंसं मीठ व अर्धा लहान चमचा साखर टाकून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता चाळणीत काढल्यामुळे यातलं एक्स्ट्रा पाणी जाऊन हे छान सुटसुटीत झालेत. आता पोह्यांना इथंच सोडून शेंगदाणे भाजण्यासाठी पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल चांगलं गरम करून त्यात एक लहान वाटी शेंगदाणे छान खमंग व खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. हा जर तुमच्याकडे ऑलरेडी भाजलेले शेंगदाणे असतील तर तुम्ही ही प्रोसेस स्किप केलात तरी चालेल. तर हे छान खमंग फ्राय झालेत. आता यांना काढून घेऊया. आणि यानंतर त्याच तेलात एक चमचा मोहरी, सोबतच अर्धा चमचा जिरं. नंतर पोह्यांमध्ये तिखटपणा कसा हवा त्यानुसार हिरवी किंवा लाल मिरची जी असेल ती टाकून मध्यम चिरलेला एक मोठा कांदा टाकायचा आहे. आता कढीपत्त्याची पानं टाकून मध्यम आचेवर सर्वांना परतून घेऊया. हा इथं कांद्याला खूप जास्त लालसर रंग येईपर्यंत भाजायचं नाही, तर हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. आता शेवटी कांदा हलकासा शिजत आला की यात कांदा बेचव लागू नये म्हणून अगदी थोडंसं मीठ टाकू आणि थोडीशी हळद टाकूया. आणि हा यापूर्वीही आपण 2 वेळा मीठ वापरलेलं म्हणून आता मीठ बेतानेच वापरायचं. आता यात आपण बनवून ठेवलेली हिरवी मसाला पेस्ट टाकू व यालाही तेलात परतून घेऊया. असं मसाला तेलात भाजून घेतल्यामुळे यामध्ये जे आपण लसूण मिरची वगैरे घातलेलं त्यांचा कच्चेपणा जाऊन pohe खूपच छान खमंग व चटपटीत होतात.
पहा, मोठ्या आचेवर जवळपास 20 ते 30 सेकंद मसाला छान भाजलाय. चला आता आपल्याला यात टाकायचे आहेत pohe. तुम्ही पाहू शकता आपले pohe किती छान मोकळे मोकळे मऊसूत आहेत, अजिबात त्यांचा लगदा झाला नाही. यानंतर यात तळून ठेवलेले शेंगदाणे टाकू आणि लगेच पोह्यांमध्ये सर्व मसाले व्यवस्थित एकजीव होईपर्यंत सतत चमचा फिरवत छान परतून घेऊया. पहा, मसाले पोह्यांमध्ये मस्त एकजीव झालेत. तर pohe जास्त वेळ मऊसूत राहावेत व थंड झाल्यावर वातट होऊ नयेत म्हणून यावर असं थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजेच की साधारण 2 ते 3 चमचे पाणी शिंपडायचं आणि नंतर याला 40 ते 50 सेकंद झाकून मीडियम टू लो फ्लेमवर चांगली वाफ द्यायची. हे पहा, असं वाफ घेतल्यानंतर आपले pohe 2 ते 3 तास मस्त मऊसूत राहतात. तर असे मस्त रुचकर वेगळ्या चवीचे मसालेदार हिरवे pohe आणि त्यावर ओल्या नारळाचा किस व लहान मोठी कोणतीही शेव टाकून सर्व्ह करा किंवा काहीही न टाकता खायला घेतला तरीही हे खायला फारच छान लागतात.